Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत विनाकारण बाहेर फिरणाऱ्या व्यक्तींवर पोलिसांकडून कारवाई करून कोरोना टेस्ट करण्यात आली. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासनाकडून ग्रामीण भागात कडक निर्बंध जाहीर करण्यात आले आहेत. या कडक निर्बंधांच्या दरम्यान मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत विनाकारण बाहेर फिरणाऱ्या व्यक्तींवर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. शुक्रवारी 35 जणांवर दंडात्मक कारवाई करून कोरोना तपासणी करून समज देण्यात आली. यावेळी एकही जण कोरोना पॉझिटिव्ह आला नाही. या कडक निर्बंधांच्या काळात मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत उल्लंघन करणाऱ्यांवर सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन थेटे आणि पोलीस उपनिरीक्षक गणेश पिंगुवाले हे स्वतः रस्त्यावर उतरून कारवाई करत होते. या कारवाई संदर्भात अधिक माहिती विभागीय पोलीस अधिकारी प्रभाकर शिंदे यांनी यावेळी दिली.
आज रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब व माननीय पोलीस अधीक्षक मॅडम यांनी काल झालेल्या आमच्या VCमध्ये ज्या सूचना दिल्या होत्या त्याप्रमाणे आज रोजी मंद्रुप पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये API Thete व PSI यांनी जी कारवाई केली त्या कारवाईमध्ये काही एक कारण नसताना पोलीस स्टेशनच्या हद्दीत विविध भागामध्ये फिरणाऱ्या लोकांना आज पोलीस स्टेशनला आणलेले आहे व त्यांच्या 10 गाड्या देखील जप्त केलेल्या आहेत. एकूण 35 लोकांना आणलेलं आहे व त्यांची या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्याकडून रॅट टेस्ट केलेली आहे. सुदैवाने कोणीही त्यामध्ये पॉझिटिव्ह मिळालेले नाहीये, पण संबंधित लोकांना आम्ही स्वतः सूचना दिलेल्या आहेत की काही एक कारण नसताना बाहेर फिरू नका, फिरल्यास दंडात्मक कारवाई केली जाईल. हे विविध गावांमधून आणलेले लोक आहेत, यांना सांगितलेलं आहे आपापल्या गावामध्ये जाऊन आपण आमचा संदेश द्या. जर मिळाले, आता हे तुम्ही पहिल्यांदा मिळाले आहात, तुमच्यावर दंडात्मक कारवाई करून सोडून देऊ, पण जर सेकंड टाइम मिळाले तर तुम्हाला निश्चित जेलमध्ये ठेवले जाईल आणि दंडात्मक कारवाई व जेलमध्ये ठेवून कठोर कारवाई केली जाईल, असे आता आम्ही त्यांना समक्ष सूचना दिलेल्या आहेत.